Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Jamner शहरातील ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात गुरुपौर्णिमा उत्सव पारंपरिक पद्धतीने आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात महर्षी व्यास यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. हे पूजन विद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी. या विद्यार्थिनींनी संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयोजनाची जबाबदारी उत्तमरित्या पार पडली. विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांना गुलाबपुष्प अर्पण करून त्यांच्याविषयीचा आदर व्यक्त केला. कार्यक्रमादरम्यान सातवीच्या विद्यार्थ्यांनी शाळेसाठी एक प्रेरणादायी भेट दिली. त्यांनी अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनकार्यावर आधारित एक पुस्तक शाळेच्या ग्रंथालयात सप्रेम भेट म्हणून दिले. या उपक्रमाचे उपस्थित शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांकडून विशेष कौतुक करण्यात आले. प्राचार्य राजेंद्र सोनवणे यांनी अध्यक्षीय भाषणात गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व स्पष्ट करत विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या शिस्तबद्ध कार्यक्रमाचे मनपूर्वक अभिनंदन केले. गुरु हेच खरे मार्गदर्शक असून ज्ञानाच्या शोधात राहण्यासाठी त्यांचे मार्गदर्शन अनमोल असते, असे त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. या संपूर्ण कार्यक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, संघभावना व सांस्कृतिक मूल्यांची जाणीव विकसित झाल्याचे दिसून आले. कार्यक्रमाला विद्यालयातील सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवणारे.
एक दीपस्तंभ आहे. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस.
आपल्या संस्कृतीत गुरुला देवापेक्षाही श्रेष्ठ मानले आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकातून गुरुचे अनमोल अनमोल स्थान अधोरेखित होते.
आपल्या जीवनात आई वडिलांनंतर जर कोणी आपल्याला घडवत असेल तर ते आपले गुरुजनच असतात. ते आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान देत नाही, तर जीवनातील मूल्याची शिकवण देतात. योग्य अयोग्य काय हे समजून सांगतात.
या पावन दिनी आपल्या आदरणीय गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण काही खास कार्यक्रम आयोजित केले आहेत. महर्षी वेदव्यास जे महाभारत महाकाव्याचे रचयिता, चार वेदांचे निर्माता, त्यांचा आज जन्मदिवस आपण साजरा करीत आहोत. महर्षी व्यासमुनी त्यांच्या आईचे नाव सत्यवती व वडिलांचे नाव पराशर ऋषी होते. महर्षी व्यास यांचा जन्म शरद पौर्णिमेला झाला, म्हणून या पौर्णिमेला आपण व्यास पौर्णिमा असे म्हणतो. व्यास पौर्णिमा म्हणजेच गुरु पौर्णिमा होय.
चला तर मग आपल्या या गुरुपौर्णिमा सोहळ्याची सुरुवात करूया. मी आजच्या कार्यक्रमाला प्राचार्य श्री सोनवणे सर व शिक्षक वृंद उपस्थित आहेत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान विद्यालयाचे प्राचार्य श्री राजेंद्र सोनवणे सर यांनी स्वीकारावे अशी विनंती करते.
Celebrate we here to celebrate Guru Purnima. I want to thank thank all our teachers who guide us every day. Teachers are like second parents. They not only teach us lesson from books, but also teach value like honesty, kindness, and hard work. Let us celebrate this day by showing re- respect to our gurus and by being good student who always listen and learn. Thank you and wishing you all happy Guru Purnima. Thank you.
गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणाली ज्ञानेश्वर विचले. आज गुरुपौर्णिमा निमित्त समस्त गुरुजनांना माझे वंदन.
आज गुरु म्हणजे ज्ञानाचे मंदिर, गुरु म्हणजे ज्ञानाचे मंदिर. गुरु अंधारातून आपल्याला ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेतो. गुरु म्हणजे ज्ञानाचे मंदिर, गुरु म्हणजे ज्ञानाचे मंदिर. गुरु म्हणजे आपले मुख्य मार्गदर्शक, गुरु म्हणजे आपले मुख्य मार्गदर्शक. ज्ञान म्हणजे गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार, गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार. ते म्हणजे आपले मायबाप, ते म्हणजे आपले मायबाप. गुरु गुरुला शरण जाता, गुरुला शरण जाता करपते सारे व्याप, करपते सारे व्याप. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. बराबर. गुरु गुरु है शिक्षा का सागर, गुरु बाटे ज्ञान का बराबर. गुरु है मंदिर जैसी पूजा, माता माता पिता का नाम ही दूजा. मंदिर गुरु है मंदिर जैसी पूजा, माता पिता का नाम ही दूजा. पैसे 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 को मिलता जैसे पानी, गुरु गुरु है वही जिंदगानी, गुरु है वही जिंदगानी. गुरु न देखे जात पात, गुरु न करता पक्षपात. गुरु न देखे जात पात, गुरु न करता पक्षपात. निर्धन हो या धनवान, निर्धन हो या धनवान, गुरु को सब एक समान, गुरु को सब एक समान. बच्चों, गुरु को करो प्रणाम, गुरु को गुरु गुरु का करो सदा सम्मान.
हजार विद्यार्थी आपले वाढले. म्हणजे पहा, आपल्याकडे चारशे मुलं होती, सहाशे झाली, सातशे झाली, आठशे एकोणसत्तर झाली आणि असं वाढत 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 आता आपलं क्षेत्र हे चांगलं या ठिकाणी पुढे जात आहे. जामनेर शहरामध्ये आपल्या या ज्ञानगंगेचं नाव एक चांगलं नाव आपलं आपण फक्त जामनेर शहरापुरताच ठेवलं नाही, तर आपण जिल्हा असेल, आपण तालुका असेल, जिल्हा असेल, त्याच्यानंतर राज्यस्तर असेल, त्याच्यानंतर इंटरनॅशनल स्तर असेल, तिथपर्यंत आपली ज्ञानगंगा पोहोचलेली आहे. आणि म्हणून आज आपण इतके फेमस झालेलो आहोत. फक्त राहिला कुठे प्रश्न तर अध्ययन आणि अध्यापन. तर तुम्हाला अध्यापन करणारे या ठिकाणी आमचे अध्ययन आणि अध्यापनामध्ये गुरु आणि
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.